हे जे मा, हे जे आबा, हे जे काका, डोलार सिरिंज बा, अर्थात आई, बाबा, काका, ताई सगळे या, पाळण्यावर बसूया, झुला घेऊया, गाणी म्हणूया. घरातील सदस्यांसह पूर्वजांना आवाहन करीत पंधरा दिवस मेळघाटच्या आदिवासी पाड्यामध्ये डोलार उत्सव पार पडला. गावाशिवारातील नदीत डोलार शिरवून मंगळवार व बुधवारी काटकुम चुरणी पट्ट्यात विविध आदिवासी पाड्यांमध्ये त्याची समाप्ती केली गेली. डोलार म्हणजे पाळणा. जंगलातून ठुणी, लाकडी खांब, बांबू त्याच्या चरपटापासून झुला घरासमोर तयार केला जातो. महिला युवती त्यामध्ये बसून झुले घेतात, गाणी गातात. सतत पंधरा दिवस हा उत्सव पूजापाठ करीत साजरा केला जातो. पूर्वजांना बोलावत साजरा करण्याची परंपरा आजही कायम आहे. मेळघाटातील आदिवासींची आपली वेगळी संस्कृती आहे. जिरोती अर्थात आखाडीपासून पंधरा दिवस चालणारा हा उत्सव पूजा अर्चा करून पोळ्याच्या करीला त्याची नदीवर समाप्ती केली गेली. या डोलार नाच गाण्यामागे त्यांच्या पारंपरिक श्रद्धा कशा असतात याचा प्रत्यय नुकताच आदिवासी पाड्यांमध्ये दिसून आला. पूर्वजांना बोलवत साजरा करण्याची परंपरा आजही कायम आहे. आदिवासी संस्कृतीत गीत गाऊन पूर्वजांना बोलावले जाते. घरातील लहान मोठ्यांसह गुरेढोरांच्या व गावच्या भल्यासाठी एक प्रकारची ती प्रार्थना असल्याचे समजते. वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza news, Melghat.